Chhatrapati Shivaji Maharaj आंनी ज्या वाघनखांच्या साह्यानं अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्याचा वध केला, ती वाघनखं लंडनहून महाराष्ट्रात आणणार असल्याचा दावा राज्य सरकारनं केलाय. पण आता त्याच लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट या म्युझियमनं ही तीच वाघनखं आहेत असा कोणताही पुरावा आमच्याकडं नाही असं स्पष्टीकरण दिल्यानं सरकार आता तोंडावर पडलंय. इतिहास संशोधक Indrajeet Sawant यांनी म्युझियमशी केलेल्या पत्रव्यवहारात हे उत्तर म्युझियमकडून जेव्हा त्यांना देण्यात आलं तेव्हा त्या संदर्भात त्यांनी ही माहिती संपूर्ण महाराष्ट्राला दिली आणि महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली.
का आणायला लागले ते एकोणीसशे एकाहत्तरला British museum, Victoria Albert museum मध्ये गेलेले आहेत. तशी सहा वाघनखं त्यांच्याकडे आहेत. आणि कडोलीकरणाचे पत्र आलेलं होतं ते ब्रिटिश म्युझियमचं आलेलं होतं, ते व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचं आलेलं नाही आहे. दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत, ब्रिटिश म्युझियम आणि व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम ही दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत. ब्रिटिश म्युझियमनं सांगितलं की आमच्याकडं शिवाजी महाराजांची भवानी तलवार नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं ही व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिले. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहे त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून.
अर्थात याचाच अर्थ वाघनखांचा दाखला आणि भावनांचा कोथळा असाच प्रकार महाराष्ट्रात घडल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे आपण जाणून घेऊ. महाराष्ट्र राज्य सरकारनं गेल्याच वर्षी एक जी आर काढला. तो जी आर वाघनखांसंदर्भात होता. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानाचा वध करण्यात आला आणि त्यावेळी छत्रपती शिवरायांनी जी वाघनखं वापरली ती अस्सल वाघनखं लंडनच्या म्युझियममध्ये आहेत असं सरकारनं म्हटलं आणि तीच वाघनखं आता आपण महाराष्ट्रात आणणार आहोत आणि शिवशस्त्र शौर्य प्रदर्शनाच्या माध्यमातून ती तमाम जनतेला, शिवप्रेमींना दाखवली जाणार आहेत असं राज्य सरकारनं म्हटलं. त्यासाठी कोल्हापुरात सात कोटी रुपये खर्चून एक स्ट्रॉंग रूम देखील उभारण्यात येते. राहिली गोष्ट वाघनखं लंडनहून महाराष्ट्रात आणण्याची, तर वर्षाला तीन कोटी, याचा अर्थ तीन वर्षे आपण ती लोनवर म्हणजे भाडेतत्वावर वाघनखं आपल्या महाराष्ट्रात आणणार आहोत, म्हणजे नऊ कोटींचा हा खर्च वेगळाच, शिवाय नेण्या आणण्याचा खर्च वेगळा. याचाच अर्थ कोट्यवधी रुपये खर्च करून महाराष्ट्र सरकार हीच ती वाघनखं, हीच ती अस्सल वाघनखं म्हणत महाराष्ट्रात ज्यांना आणणार आहे तीच ही वाघनखं आहेत का नाहीत याबाबत अनिश्चितता असल्याचं लंडनच्याच म्युझियमनं स्पष्टीकरण दिलंय. आता यावरच Indrajeet Sawant जे इतिहास संशोधक आहेत त्यांनी या संदर्भामध्ये म्युझियमशी पत्रव्यवहार केला. एकोणीस जून दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा त्यांना एक पत्र म्युझियमकडून आलं त्यात स्पष्टपणे उल्लेख केला आहे की ही तीच वाघनखं आहेत याबाबत आमच्याकडे कोणताही पुरावा नाही आणि जर ती वाघनखं तुम्ही इथून नेऊन तिथे प्रदर्शन त्याचं भरवणार असाल तर त्या संदर्भात ही ती वाघनखं नसल्याचा उल्लेख बंधनकारक आहे असं तुम्ही त्या पत्राच्याद्वारे त्यांनी सूचित केलेलं आहे. एकंदरीतच Indrajeet Sawant यांनी स्पष्टपणे दावा केलेला आहे की ही शिवप्रेमींची फसवणूक करणारा हा प्रकार आहे. मुळातच लंडनमध्ये शिवरायांनी वापरलेली वाघनखं आहेत का नाहीत हे त्या लंडनच्याच म्युझियमला जर माहीत नसेल, त्यांच्याकडे तसं डॉक्युमेंटेशन डॉक्युमेंटेशन नसेल तर मग राज्य सरकार कोणत्या तोंडानं दावा करत आहे? अर्थात मंत्री शंभूराज देसाई यांनी मात्र या संदर्भामध्ये Sudhir Mungantiwar आंकडून या संदर्भात आम्ही माहिती घेऊ आणि तेच व्यवस्थित स्पष्टीकरण देतील असं म्हटलेलं आहे. याआधी देखील भवानी तलवार आणण्याचा प्रयत्न आपल्याकडून maharashtra सरकारकडून करण्यात आला होता, पण आता जी वाघनखं म्हणजे छत्रपती शिवरायांनी अफजलखान वधावेळी जी वापरली होती तीच ही वाघनखं असल्याचा दावा सरकारनं केला आहे. आता जे पत्र म्युझियमकडून देण्यात आलंय त्या पत्रामध्ये उल्लेख काय आहे तर त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय की मुळातच एकोणीसशे म्हणजे सतरामध्ये एकाहत्तरमध्ये त्यांना ही म्युझियममध्ये वाघनखं भेट म्हणून देण्यात आली. ग्रँट डफ या इंग्रज अधिकाऱ्याच्या परिवाराकडून ही त्यांना भेट देण्यात आली, पण त्या ग्रँट डफ या इंग्रज अधिकाऱ्याला ही नेमकी वाघनखं कधी देण्यात आली किंवा कधी मिळाली याचा उल्लेख मात्र त्यांच्याकडे नाहीये. नंतर याच ग्रँट डफच्या मुलानं सातारच्या छत्रपतींची जेव्हा भेट घेतली तेव्हा त्यांच्याकडं त्याला अस्सल वाघनखाचं दर्शन झालं, ती पाहायला मिळाली आणि त्यांनी तसं त्याच्या पुस्तकामध्ये देखील नमूद केलेलं आहे. मुळात प्रश्न हाच उरतो की अठराशे अठरा साली त्या ग्रँट डफला ही वाघनखं मिळाली असं जरी म्हटलं गेलं असलं तरी ती त्याला कोणी दिली हा देखील एक प्रश्न इथे उपस्थित होतो. आणि त्या म्युझियमच्या पत्रामध्ये असाही उल्लेख आहे की भारतातून जवळपास सहा वाघनखं त्यांच्या म्युझियममध्ये दाखल झालेली आहेत, त्यामुळे त्यातली खरी वाघनखं कोणती, जी वाघनखं अफजलखान वधावेळी Chhatrapati Shivaji Maharaj आंनी वापरली हे मात्र सांगणारं कोणतंही डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे नाहीये. यावर मग आता अर्थातच विरोधकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील स्पष्टपणे म्हटलं की मुळातच ही शिवप्रेमींच्या भावनांशी फसवणूक आहे, शिवप्रेमींच्या भावनांशी हा खेळ सरकार करतंय. तिकडं राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की आता निवडणुका जवळ आलेल्या त्या जिंकायच्यात, त्यामुळे असे फंडे भाजपकडून किंवा या महायुती सरकारकडून राबवले जातील. नंतर प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्टपणेच म्हटलं की मुळातच त्या लंडनच्या म्युझियमकडे या संदर्भात कोणतीही ऐतिहासिक नोंद नाही, डॉक्युमेंटेशन नाही, त्यामुळे म्युझियम खरं म्हणतंय का सरकार खरं म्हणतंय हा प्रश्नच आहे. आणि जर सरकारला खरंच ती वाघनखं आपल्याकडे आणायचीच असतील तर मग जो म्युझियमचा काय लिलाव होत असतो त्यावेळी ती वाघनखं लिलावामध्ये आपल्याकडे घ्यावीत. जसं यापूर्वी एक त्यांनी दाखला देखील दिला की मल्ल्या यांनी जशी महात्मा गांधीजींची काठी, चष्मा हे लिलावात आणलं होतं, तसं मग ती वाघनखं देखील आपल्याला आणता येतील. त्यामुळे या सगळ्या विरोधकांच्या प्रतिक्रिया जरी आल्या असल्या तरी महत्त्वाचा मुद्दा हाच की महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक करण्याचा हा सगळा घाट सरकारकडून घातला जातोय की काय, असाच प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण मुळातच ज्या लंडनच्या म्युझियममध्ये, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये ही वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत, जतन करून ठेवण्यात आलेली आहेत, तेच म्युझियम म्हणतंय की मुळातच ही वाघनखं छत्रपती शिवरायांनी अफजलखान वधाच्या वेळी वापरली होती का नव्हती या संदर्भातला कोणताही पुरावा आमच्याकडे उपलब्ध नाही. याचाच अर्थ मुळातच Indrajeet सावंतांनी जो पत्रव्यवहार करून त्या संदर्भात माहिती मागवली त्याचं स्पष्टीकरण तर आता आपल्याला महाराष्ट्राला मिळालेलं आहे. दुसरा मुद्दा Indrajeet Sawant यांनी व्यक्त केला की मुळातच वाघनखं ही साताऱ्यातच आहेत, छत्रपती घराण्याकडेच ती आहेत. यावर आता छत्रपती उदयनराजे भोसले जे साताऱ्याचे खासदार आहेत त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की ही वाघनखं नेमकी कुठं आहेत आणि याच घराण्याकडून या सगळ्या विषयावर प्रकाश पडू शकतो. त्यामुळे छत्रपतींनी म्हणजे प्रतापसिंह महाराजांनी ही वाघनखं कोण्यातरी इंग्रज अधिकाऱ्याला दिली असा जो काही प्रचार केला जातोय, अपप्रचार केला जातोय, तो त्यांचं केवळ चारित्र्य हनन करण्यासाठी केला जातोय, असं काही घडलेलं नाही. वाघनखं ही भारतात म्हणजेच साताऱ्यातच आहेत असं Indrajeet Sawant यांनी म्हटलंय. एकंदरीतच काय की निवडणुका तोंडावर आल्या की अशी भवानी तलवार उपसून काढायची, वाघनखं दाखवायची आणि शिवप्रेमींच्या किंवा जनतेच्या भावनेशी खेळायचं, हा प्रकार सत्तेत असलेल्या कोणत्याही सरकारकडनं होतो. अर्थात असाच प्रकार कदाचित या सरकारकडनं चालू तर नाही ना. यालाच म्हणतात वाघनखांचा दाखला आणि भावनांचा कोथळा. नमस्कार, पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.